ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उद्या वरळीतल्या सभागृहात उध्दव-राज एकत्र. उद्या पाहाल काय ठरलं आहे आणि काय ठरवलं आहे. खासदार संजय राऊत. शनिवारी होणाऱ्या विजय मेळाव्यासंदर्भात बोलताना खासदार संजय राऊत म्हणाले, उद्या महाराष्ट्रातल्या राजकारणाचा ऐतिहासिक दिवस आहे. मराठी माणसाच्या जीवनातला ऐतिहासिक आणि आनंदी दिवस आहे. मराठी विजय दिवस म्हणून आहे, पण महाराष्ट्राच्या सामाजिक राजकीय वातावरणात नवे बदल घडवणारा दिवस आहे. उद्या वरळीतल्या सभागृहात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि मनसे प्रमुख राज ठाकरे एकत्रित येतील. लोक राज्याच्या कानाकोपऱ्यातून यायला निघाले आहेत. या संपूर्ण कार्यक्रमाची तयारी शिवसेना व मनसे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी एकत्रित तयारी करत आहेत. आज सुद्धा आम्ही तिकडे जाणार आहोत. उद्या सकाळी 11 वाजल्यापासून जल्लोषाचा कार्यक्रम सुरू होईल. उद्या आपण पाहाल काय ठरलं आहे आणि काय ठरवलं आहे. पाहूया खासदार संजय राऊत पुढे काय म्हणतात.
तर जे प्रवेश होणार होते ते थांबवण्यात आलेले आहेत आणि लांबणीवर पडलेले आहेत. मामा राजवाडे असतील, बागुल असेल, ते प्रवेश लांबणीवर पडले. काय वाटतं?
नाही नाही, बघा, ते प्रवेश थांबावे म्हणून मी काय ते माझं मत व्यक्त केलं नाही. मी भारतीय जनता पक्षाचा बुरखा फाडण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला गंमत सांगतो की नाशिकला काय गुन्हा घडला. नाशिकला असा गुन्हा घडला, एक व्यक्ती आहे, त्या व्यक्तीनं सातत्यानं शिवसेनेचे स्थानिक नेते, प्रमुख नेत्यांवर समाज माध्यमांवर गरळ ओकण्याचा प्रयत्न करत होता. पोलीस त्या संदर्भात दखल घेत नव्हते. अनेक तक्रारी झाल्या. ती व्यक्ती ब्लॅकमेल करत होती सातत्यानं सगळ्यांना RTIच्या माध्यमातून किंवा सोशल माध्यमांवरून. अशा वेळेला जर पोलीस दखल घेत नसतील आणि त्याचा समाजाला उपद्रव होत असेल तर शिवसैनिकांनी तिथे जाऊन त्याच्या कानफडात नक्कीच मारली असेल. हा गुन्हा आहे का? तर गुन्हा नाही. पोलिसांना कारवाई करणं काय करते तुमच्या सायबर सेल? पण त्यानंतर पोलिसांनी या आमच्या पदाधिकाऱ्यांवर अटेम्प्ट टू मर्डर पासून रॉबरी म्हणजे दरोडेखोरीपर्यंत गुन्हे दाखल करून त्यांच्यावर दबाव आणला. कोणी? गिरीश महाजन यांनी. हे अँटिसिपेटरी म्हणजे अटकपूर्व जामिनासाठी बाहेर गेले, बाहेर राहिले, फरारी झाले. आणि हे फरारी असताना भारतीय जनता पक्षानं सांगितलंय, आमच्या पक्षात प्रवेश केला तर तुमच्यावरती केसेस काढतो. काय पोलिसांना मिळत नाहीये, गुन्हे दाखल आहेत. आणि गिरीश महाजन आणि त्यांची सगळी टोळी नाशिकची बागुल, राजवाडे वगैरे लोकांना सांगतायत, पक्षात प्रवेश केला तर आम्ही गुन्हे मागे घेऊ, आणि मंत्र्यांच्या बंगल्यावर पोहोचतो. बरोबर आहे.